ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, हो मुझे चढ़ गए भगवा रंग रंग. ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि यावर्षीचा पहिलाच ब्लॉग असणार आहे. आज मुलाखत अपलोड केले पण ब्लॉग तर पहिलाच असणार आहे. आणि तुम्हा सर्वांनी जय श्रीराम मनापासून, कारण की आज आपल्या गावात पण खूप म्हणजे रामचंद्र प्रतिष्ठान सोहळा म्हणजे साजरा करणार आहेत. तर खूप गाव वगैरे सजवलं आहे आणि रांगोळी वगैरे काढले. तर आपण पण आता तयार झालं आहे आणि चला जाऊयात गावात. हे बघा बातम्यांना पण त्यात चालू आहे. मामी येते ना तू पण? बातम्यांना पण त्यात चालू आहे. जे आता राम मंदिर पण आपलं झालेलं आहे कंप्लीट आणि आपल्या गावात पण असा उत्सव साजरा करणार आहेत सोहळा. तर चला जाऊयात आणि बघूयात. आयुषने टाइमपास केला निघताना, पण काय
मारा टाका मोरून राहू दे, येतील नवीन.
अरे लय भडकताय रे माणसांच्या.
काय करणार आहे, नुसती बन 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 चालू आहे.
तुला मेकअप करायला काय एवढा टाइम लागला?
अरे आता आलो.
आयुष तर जेवणाची भाजी जे कापत असतो ना वाटतं. तर चला आता आपल्या गावात तर राम मंदिर नाही आहे, वाडीमध्ये आहे. समोरच वाडी आहे आपल्या गावाच्या पुढे, तर तिकडे राम मंदिर आहे. इथनं सर्व रॅलीप्रमाणे वाडीमध्ये जाणार आहेत. तर चला जाऊयात पहिले आपल्या हनुमंताच्या मंदिरात, तिथं सर्वजण भेटतील. तर चला जाऊयात.
प्यारे प्यारे मेरे राम संग माँ को लाएंगे, राम आएंगे मेरे।
चला
जय श्रीराम.
आज साधला ना वाटतं अजून आपले कधी येणार?
नाही चाललो आता,
गाडी येणार होती ना, आज येणार का?
गाडी येणार आज संध्याकाळी, उद्या सकाळी.
आज संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी का?
आज कार्यक्रम आहे गावात, गाडी कधी पण येईल.
गाडी कधी पण येईल.
देवाचा काय श्रीराम.
जय श्रीराम. बघा कसं सजवलं आहे, तरी राममूर्ती वाटते तशी काय.
ठीक आहे.
मंदिरात जाऊया, मंदिरात पण आपले खूप सजवलंय मंदिर.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे।
राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे.
तर सीन घ्यायला लय ताप होत आहे. उन्हा बिना असल्या वरती जायला लागतंय आणि चालत पण नाही पाटावर. बघा किती रांग आहे, लय मोठी रांग आहे. डायरेक्ट आता मंदिरात जाऊचं आपण. आता मंदिरात बघा किती मोठी रांग आहे. सगळी जण पुढे गेली आणि आम्ही पाठी राहिलो, म्हणजे शोभायात्रा पुढे गेली आणि आम्ही पाठी राहिलो. आता डायरेक्ट गावदेवीच्या मंदिरात येतील सगळं सर्वजण, मग तिथंच जाऊ दे बोललो डायरेक्ट आता सर. आता आम्ही पण आलो श्री गावदेवीच्या मंदिरात, कारण की इथं सर्वजण भेटतील. आता सर्व सीन एक नंबर कडक काढलेत, त्यासाठी लाईक करा. इथं रांगोळी काढलं मस्त. जय श्रीराम का बघा इथं रांगोळी काढले एकदम मस्त. जय श्रीराम.
गावदेवीचं मंदिर. आम्हाला वाटलं का मंदिरात येते, आम्ही मंदिरात येऊन थांबलो. ते तिकडेच गेलं पुढं. फालतू घाट पत्ता आलाय वैभ्याची मुलं. माहीत नाही तर काय नाही सांगतो आम्हाला. आता पुढं जायचं तर तिकडनं जावं लागेल. तिकडनं जावं ना. हे बघा, ते तिकडनं फिरलं आणि आम्ही या साईडून आलो. राहू दे, काय नाही देवाच्या कामाला कसली. चला जाऊ दे, या साईडने जाऊ. गलच्या याच्यातून जायला लागतंय.
गावात गलच्या बघ कसली आहे.
आवाज.
गलच्या बघ कसल्या आहे गावात आपल्या.
काय रे बारीक करा कुठं तू गलच्याच्यात काय म्हणतो?
मेन ब्लॉगर आहे भाई.
गलच्याच्यात काय म्हणता तुम्ही?
अरे इथं कुत्रे कुत्रा काम
कुत्र्या इत्र्याला नाही घाबरत आपण. चला.
जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गया, चढ़ गया, चढ़ गया, चढ़ गया। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, हो मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग।
उंच माऱ्या कराच्या, उंच माऱ्या कराच्या.
माता लक्ष्मण और भक्त हनुमान आएंगे, ओ मेरे राम आएंगे, माँ सीता संग आएंगे। भ्राता लक्ष्मण और भक्त हनुमान आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम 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 आएंगे, ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, ओ राम आएंगे तो अंगना। आएंगे, आएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, मेरे राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे.
तर मंडळी, कसा वाटला ब्लॉग? आवडला ना? तर असेच आपल्या चॅनलला नवीन नवीन ब्लॉग येत राहतील, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आणि खूप धावपळ झाली, घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आत्ताच जस्ट, आणि लगेच ब्लॉग एडिट करायला घेतो. नक्की ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप छान ब्लॉग झाला आहे आणि खूप सुंदर देखील झाला आहे. तर चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. तर बाय बाय.
खुल जाएंगे, राम आएंगे.